तुम्हाला इथं दिसत असेल वाटीमध्ये मी तूर डाळ घेतलेली आहे एक वाटी भरून. पण या तूर डाळीचं मी बनवणार नक्की काय आहे ते तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर समजेल. पण जो पण मी पदार्थ बनवणार आहे आज, तो पदार्थ एकदम कुटुंबांसाठी पोटभरीचा असणार आहे. तर चला आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर चला आता मी बनवायला सुरू करते. तर कुकरमध्ये एक वाटी तूर डाळ घेतली, त्यामध्ये पाणी टाकलं एक ग्लासभर आणि कुकरचं झाकण आता बंद करते आणि कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या मी काढून घेते, म्हणजे ही तूर डाळ व्यवस्थित अशी शिजली जाईल. तर चला आता गॅस पेटवून घेते आणि कुकर गॅसवरती चढवती आणि तीन ते चार शिट्ट्या काढून घेते. तीन ते चार शिट्ट्यामध्ये व्यवस्थित अशी आतमधली डाळ शिजली जाते. आता तुम्ही म्हणाल डाळ शिजवतेस म्हटल्यानंतर काय वरण बिरण घालतेस का, तर वरण टाईपच समजा, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीचा पदार्थ आज आपण बनवणार आहोत, जे की लहान मुले खास करून आमच्या इकडे खूपच जास्त आवडीने खातात. खास करून माझी मुलगी, तिला मी आठवड्यातनं तीनदा ते चारदा हा पदार्थ बनवून देत असते. तर इथं मी आता लगेचच सुरुवात करते, पुढची तयारी करून घेते. तर इथं मी आता एक पातेलंभर इतकं गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं आणि छान असं घट्टसर उंडा असा आपल्याला जसा चपातीचं कणिक मळतोय ना त्या टाईपमध्ये नाही मळायचं आहे, थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, असं छान असं मी व्यवस्थित मळून घेते. तर बघा जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम असं पीठ हे गव्हाचं मी कणिक मळून घेतलेली आहे. तर आता मळलेली कणिक आपण साईडला करून ठेवूयात, लगेचच आपण आता पुढची तयारी करायला घेऊयात. इकडं माझी कणिक मळूस तर माझ्या कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहेत चार आणि व्यवस्थित आतमधली डाळ माझी तुरीची शिजलेली पण आहे. आता हे कुकर गॅसवरचं मी खाली काढून घेते आणि याची वाफ घालून घेते. पूर्णपणे कुकरची वाफ जाऊ द्यायची आहे, त्यानंतरच तुम्हाला कुकरचं झाकण उघडायचं आहे. तर पहा इथे माझी डाळ व्यवस्थित अशी शिजलेली आहे, बघा किती वाफा निघतात, गरमागरम माझी तूर डाळ शिजून सुद्धा झालेली आहे. आता याला आपल्याला वरणाचं म्हणजे, अ, वरण जसं करतोय सपक वरण त्या टाईपमध्येच आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर चला डाळ शिजली का चेक करते, व्यवस्थित डाळ माझी शिजलेली आहे. तर चला आता पुढची तयारी करून घेऊयात लगेचच. आता आपण डाळ तुरीची शिजवून घेतली आहे ना, ना वरण करतोय आपण ना काही, पण, अ, जो पदार्थ करतोय तो खूपच छान करतोय. तर चला तेलामध्ये मी आता लसूण नकलून घेतला होता बारीक असा कट करून, त्यानंतर एक हिरवी मिरची मी बारीक कट करून घातली आहे. त्यामध्ये आता मी अर्धा चमचा इतकी हळद घालून घेतली आणि छान असं आता थोडंसं मिक्स करून घेते याला. आता मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जे तूर डाळीचं वरण आपण शिजवून घेतलंय ना ते वरण यामध्ये असं फोडणी छान अशी द्यायची. तर चला आता कुकरमधलं छान असं डाळ मी यामध्ये टाकून घेते आणि मस्त अशी फोडणी बसली ना की हलवून घ्यायचं. आणि साईडला तुम्ही पाहत असाल पलीकडे गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवलं आहे एका प्याल्यामध्ये.
तर तेच आता गरम पाणी यामध्ये घालायचं आहे आणि छान अशी वरणाला खळखळून उकळी काढून घ्यायची आहे बरं का. तर आता हे वरण तयार नाही होते, यानंतर आपल्याला अजून एक खास पदार्थ यामध्ये टाकायचा आहे. तर चला ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते, त्यासाठी व्हिडिओला कंटिन्यू टिकून राहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजून जाईल की मी रेसिपी कोणती बनवतीये. अजून देखील समजलं नसेल तर कंटिन्यू करा रेसिपी, नक्कीच समजून जाईल आणि पुढे सांगणार पण आहे की मी नेमकी रेसिपी कोणती बनवते. चला पुढची तयारी करून घेऊयात लगेच. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात लगेचच. आता वरणाला खळखळून उकळी येईपर्यंत आपण लगेचच आता कणिक मळायला घेतली होती ना, गव्हाची मळून ठेवली होती, तीच कणिक थोडीशी घ्यायची. उंडा छान असा गोल करून घ्यायचा, पिठात बुडवून घ्यायचा आणि जशी आपण चपाती रेग्युलर लाटतो त्या टाईपमध्येच चपाती लाटायची, फक्त ही चपाती थोडीशी जाडसर लाटायची. तर मला आशा आहे की तुम्हाला आता रेसिपी समजली असेल, नसेल समजली तर आपोआप समजून जाईल थोड्या वेळामध्येच. तर छान चपातीमध्ये पीठ असं भुरभुरून घ्यायचं आहे दोन्ही साईडला आणि चांगलं पोळपाटाला चपाती अजिबात चिकटता कामा नये. म्हणजे ज्यावेळेस आपण चपाती कट करतो ना त्यावेळेस मग खाली चिटकू नये पोळपाटाला, त्यामुळे छान असं पीठ भुरभुरायचं आणि जेवढं शक्य होईल तेवढं थोडंसं जाडसर चपाती ठेवण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे जास्त पातळही ही चपाती नाही लाटायची. जवळजवळ माझी चपाती आता लाटून झालेली आहे. पहा, जास्त पातळ नाही, जास्त जड नाही, मीडियम चपाती लाटून घेतली मी. आता उलटण्याच्या साहाय्याने या चपातीला मी कट करून घेते. आता जसे तुम्ही शंकरपाळेचे आकार बनवतात ना त्याच पद्धतीने या चपातीला आकार देऊन घ्यायचे. तर आज आपण बनवतोय अशा मस्त तूर डाळीच्या वरणातल्या चकोल्या. आता तुमच्याकडे याला चकोल्या म्हणतायत की वरणफळ म्हणतायत की डाळफळ म्हणतायत, मला कमेंट करायला मात्र विसरू नका. तर आशा करते रेसिपी समजली असेल आणि नक्कीच तुम्हाला रेसिपी आवडणार आहे. तर कंटिन्यू करत राहा रेसिपी. तर पहा इथे मी शंकरपाळ्याच्या आकारासारखे मस्त असे हे चपातीचे काप करून घेते. आता हे सगळे सुट्टे सुट्टे करून घेते काप, म्हणजे ना टाकताना ते चिकटणार नाहीत एकमेकांना आणि ते व्यवस्थित असे वरणामध्ये एकजीव होऊन जातील. तर बघू शकताय आता वरणाला आपल्या खळखळून उकळी आलेली आहे. अशी खळखळून उकळी काढायची, नंतरच तुम्हाला हे चपातीचे काप या वरणामध्ये घालून घ्यायचे. तर एकदमच एक खट्या हे चपातीचे काप नाहीत घालायचे, नाहीतर एक खट्याच तुम्ही करून ठेवताल आणि नंतर खळखळत्या वरणामध्ये सगळेच काप सोडून देताल, तर तसं अजिबात नाही करायचं. तर असं केल्याने काय होतं माहिती आहे का, जर तुम्ही खळखळून उकळी काढली वरणाला आणि एक खट्यात चपातीचे बनवलेले काप जर त्यामध्ये एकदमच सोडून दिले ना तर ते मग एकमेकांना चिकटतील आणि मग ते थोडेसे पिठाळ पिठाळ लागतील. तर तसं करू नका. जर तुम्ही या चकोल्या बनवतायत ना तर थोडं म्हणजे खळखळून एकदा वरणाला उकळी आली ना की पहिली चपाती त्यामध्ये सोडायची, थोडंसं ते काप शिजू द्यायची, परत दुसरे काप सोडायचे हलवून, सेम तशीच प्रोसेस करत राहायचं. एक एकदमच एकखट्या ते काप सोडायचे नाहीत, म्हणजे ते चिकटली जाणार नाहीत. व्यवस्थित अशा सुट्ट्या सुट्ट्या चकोल्या बनतील. तर चला, माझ्या सर्व काही चकोल्या बनवून झाल्या आणि लास्टचा मस्त काप करून यामध्ये सोडून दिलाय. आता मस्त याला पंधरा ते वीस मिनिटं शिजू देते कमी गॅसवरती. आमच्या भागाकडे तर शक्यतो याला तूर डाळीतल्या चकोल्या, मूग डाळीतल्या चकोल्या असं म्हणतात. आमच्याकडे दोन प्रकारच्या चकोल्या बनवल्या जातात, तुरीच्या आणि मुगाच्या डाळीच्या. पण शक्यतो मी मुगाच्या डाळीच्याच बनवत असते, पण नवरोबाला इच्छा होती तूर डाळीच्या चकोल्या खायची, कारण त्यांना मूग डाळीच्या आवडत नाहीत, म्हणून आज खास त्यांच्या फरमाईशनुसार मी आज इथे तूर डाळीच्या चकोल्या बनवण्याचा निश्चय केला. शक्यतो तुम्ही जर हा पदार्थ लहान मुलांकरता बनवताल ना, तर मला एक तुम्हाला सांगायचं आहे, तर तुम्ही शक्यतो मूग डाळीचाच हा पदार्थ बनवा, कारण ना मग लहान मुलांना मूग डाळीचं कसं पचायला हलकी राहते, तूर डाळ थोडीशी पचायला जड राहते. त्यामुळे लहान मुलांना शक्यतो तुपामध्ये या चकोल्या खायला द्यायच्या मूग डाळीच्या. खूप आवडीने खातात लहान मुलं. खरंच माझी मुलगीसुद्धा खूप आवडीने खाते. ती तूर डाळीच्या आज नाविलाजाने खातीये, कारण मग मला एकाला वेगळं एकाला वेगळं असं बनवावं लागतं. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना सपक चकोल्या आवडतात. त्यामुळे इथे काहीसुद्धा जास्त मी तिखट वापरलं नाही, फक्त एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकली होती. बाकी एकदम सपक चकोल्या बनवल्यात मी आणि आम्ही तिघंसुद्धा खूप आवडीने खातो या चकोल्या, कारण आमच्या घरामध्ये शक्यतो मला, माझ्या मुलीला, नवरोबाला अशा चकोल्या खूप जास्त आवडतात. आणि या चकोल्याला गरम गरम खाण्यापेक्षा थोडंसं मुरल्यानंतर पंधरा वीस मिनिटानंतर खाल्लं ना तर अजूनच त्याची चव अजून दुगणी होऊन जाते. तर चला, अशा पद्धतीने मी तुम्हाला चकोल्याचा पदार्थ बनवून दाखवला आहे. तुमच्याकडे चकोल्या, डाळ फळ, वरण फळ मी अगोदर सांगितलं काय म्हणतायत नक्की कमेंट करा.
तर चला रेसिपी.
रेसिपी कशी वाटली आजची नक्की कमेंट करा. आणि लहान मुलांकरता जर तुम्ही हा पदार्थ बनवत असाल तर परत एकदा सांगते, मूग डाळीचा बनवा, खूप छान पदार्थ होतो आणि खरंच खूप छान आवडीने खातात लहान मुलं. शक्यतो यामध्ये तूप टाकून त्यांना खायला द्या, खूप आवडीने खातील ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.